तुकाराम. पंढरीनाथ महाराज की जय. सद्गुरु मागीर महाराज की जय. सद्गुरु बालाजी योगी महाराज की जय. ब्रह्मीभूत रंगनाथ महाराज की जय. पवनसुत हनुमान की जय. डोंगरेश्वर भगवान की जय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति, द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्याधिलक्षणम्, एकं नित्यं विमलमचलं सर्वाधिसाक्षिभूतं, भावातीतं त्रिगुणरहितं श्री सद्गुरु तन्नमामि. सच्चिदानंद सद्गुरुनाथ महाराज की जय. पवनसुत हनुमान की जय. विनायकं गुरुं नौमि साखरे नाम विस्तृतम्, येषां चरण सान्निध्यात् जीवा मुक्ता भवन्ति हि. साखरे वंशविख्यातं ज्ञानदानपरायणं, विनायकं गुरुं वन्दे भवबन्धविमुक्तये. ॐ श्रीरंगनाथं गुरुराजवर्यं मुमुक्षूणां ज्ञानदानैकदक्षं, प्रभावती क्षेत्रं निवासिनन्तं नमामि वेदान्तवेदां वरिष्ठम्. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो, पावन झालो चराचरी. मी कळा कुसरी काहीच नेने, बोलतो वचने अति भाविका. एका जनार्दनी तुमचा दास, त्याची आस पुरवावी.
ज्ञानराज माझी योग्यांची माऊली, जेने निगमवली प्रगट केली. गीतालंकार नाम ज्ञानेश्वरी, ब्रह्मानंद लहरी प्रगट केली. अध्यात्म विद्येचे दाविलेसे रूप, चैतन्याचा दीप उजळिला. छप्पन्न भाषेचा केलासे गौरव, भवार्णवी नाव उभारिले. श्रवणाचे मिसे बैसावे येवोनी, साम्राज्य भुवने सुखी नांदे. नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी, एक तरी ओवी अनुभवावे. भाव धरुण्या वाचे ज्ञानेश्वरी, कृपा करी हरी तयावरी. स्वमुखे आपण सांगेतो श्री विष्णू, श्री गीता हा प्रश्न अर्जुनेशी. तोची ज्ञानेश्वरी वाचे वदता साचे, भय कळी काळाचे नाही तया. एका जनार्दनी संशय सांडोनी, दृढ धरी मने ज्ञानेश्वरी. पाहे पा ध्वजेचे चिरकुट, राया जतन करिता कष्ट. तैसा मी एक पतित, परी तुझा मुद्रांकित. मसे पत्र ते केवढे, राव चालवे आपुल्या पाडे. बाप रखुमा देवी वरदा, सांभाळावे आपुल्या वृदा. पतित पतित पतित, परिमी त्रिवाचा पतित. परी तू आपुलिया सते, मज करावे सरते. नाही चित्त शुद्धी, स्थिर पायापासी बुद्धी. अपराधाचा केलो, तुका म्हणे किती बोलो. पुंडलिक वरदे हरे विठ्ठल, श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय.
तुकाराम.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज सद्गुरु मागीर महाराज की जय.
की जय.
सद्गुरु बालाजी योगी महाराज, ब्रह्मीभूत रंगनाथ महाराज की जय.
की जय.
पवन सुत हनुमान की जय.
की जय.
प्रार्थना.
कितवा अध्याय?
प्रार्थना घ्यायची ना आधी?
अकरावा.
प्रार्थना घ्या महाराज.
हरि ॐ पार्थाय प्रतिबोधितां भगवता नारायणेन स्वयं व्यासेन ग्रथितां पुराणमुनिना मध्ये महाभारतम् अद्वैतामृतवर्षिणीं भगवतीमष्टादशाध्यायिनी मम त्वामनुसन्दधामि भगवद्गीते भवद्वेषिणीम्. नमोऽस्तु ते व्यासविशालबुद्धे फुल्लारविन्दायतपत्रनेत्र येन त्वया भारततैलपूर्णा प्रज्वालितो ज्ञानमय प्रदीपा. प्रपन्न पारिजाताय स्तोत्रवैत्रैकपाणये ज्ञानमुद्राय कृष्णाय गीतामृतदुहे नमः. सर्वोपनिषदो गावो दोग्धा गोपालनन्दनः पार्थो वत्सः सुधीर्भोक्ता दुग्धं गीतामृतमहम्. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वंदे जगद्गुरु. भीष्मद्रोणतटा जयद्रथजला गान्धार नीलोत्पला शल्याग्रहावती कृपेण वहनी कर्णेन वेलाकुला. अश्वत्थाम विकर्ण घोरमकरा दुर्योधनावर्तिनी सौतीर्ण खलु पाण्डवैरननदी कैवर्तक केशवा. पाराशर्यवच सरोजममलं गीतार्थगन्धोत्कटम् नानाख्यानककेशरं हरिकथा सम्बोधनाबोधितम्. लोके सज्जन षटपदरहरह पेपीयमानं मुदा भूयाद्भारत पंकजं कलिमल प्रध्वंसिन श्रेयसे. मुकं करोति वाचालं पंगुं लङ्घयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दं माधवम्. यं ब्रह्मा वरुणेन्द्ररुद्रमरुतः स्तुन्वन्ति दिव्यैस्तवैर्वेदे साङ्गपदक्रम उपनिषदैर्गायन्ति यं सामगा. ध्यानावस्थिततद्गतेन मनसा पश्यन्ति यं योगिनो यशान्तं न विदुसुरासुरगणा देवाय तस्मै नमः. देवाय तस्मै नमः. देवाय तस्मै नमः. अध्याय अकरावा.
विश्वरूप दर्शन.
अध्याय अकरावा, स्वरूप दर्शन. आता यावरी एकादशी कथा आहे दोही रसी, एथ पारथा विश्वरूपेसी होईल भेटी. जेथ शांतीच्या घरा अद्भुताला हे पाहुणेरा, आणि रायरी रसापती करा झाला मानू. आहो अद्भुताची म्हणी जैशी वराडियाची लुगडी लेणे, तैसे दिशेची सुखासने मिरविले रस. परी शांताद्भुत बरवे जे डोळ्याच्या अंजुळी ध्यावे, ऐसे हरिहर प्रेम भावे आले खेवा. नातरी आवशीच्या दिवशी भेटली बिंबे दोन्ही जैसी, देवी एक वेळा रशी केला येथ. मिनले गंगे यमुनेचे ओघ, तैसे रसा झाले प्रयाग. म्हणून सुस्थान होत जग अवघेत. माझी गीता सरस्वती गुप्त आणि दोन्ही रस ते अवघ मूर्त, या लागी त्रिवेणी हे उचित फावले बापा. येथ श्रवणाचे निद्वारे तीर्थिरे गती सोपारे, ज्ञानदेव म्हणे दातारे माझेने केले. तिरे संस्कृताचे गहने तोडोने मराठ्याचे शब्द सोपाने, रचिले धर्म निधाने श्री निवृत्ती देवे. म्हणवणे भलते सद्भावे राहावे, प्रयागा माधवी विश्वरूप पहावे. येतुलेने संसाराशी द्यावे तिळोदक. हे असो ऐसे सावयव येत सानिसले अतिरस भाव, येत श्रवण सुखाची राणी व जोडली जग. जग शांताद्भुत रोकडे याने एरा रसा पडप जोडे, हे अल्पची परी उघडे कैवल्य येथ. तो हा हे देवाचा आपण पेविसाचा ठाव, परी अर्जुन देवाचा राव येथली पातला. येथ अर्जुनाची काय म्हणो पातला, आजी आजोड्याही सकाळ झाला. ते गीतार्थ आला मराठी याची लागी माझे विनविने ऐकीजे तरी अवधान दि. देवीचे तुम्हा संताची सभे ऐशी सलगे केर करून लभे, परी मानवी जे तुम्ही लोभे आपत्ती मज. आहो पुसा आपणची पडिवडे, मग पडे तरी माथा तुकडे. का करविले चिंचोजे नरिझे बाळका माया. देवी मी जे जे बोले ते प्रभू तुमचेची शिकविले, म्हणून अवधारी जो आपुले आपण देवा. हे सारस्वताचे गोड तुमची लाविले जी झाड, तरी आता अवधामृत वाढ शिकवणे कीजे. मग जे रस नानार्थ फळा भारी फळाईल तुमचे निधर्मे होईल सुरवाडो जगा. या बोला संत रिझेल म्हणून तोष लागा भले केले. आता सांगे जे बोलिले अर्जुने ते ते तव निवृत्तीदास म्हणे जे कृष्ण अर्जुनाचे बोलणे मी प्राकृत काय सांगो जाणे परी सांगावे तुम्ही. आहो रसाची पाक्रिया नेनावे करविले कले एकला अर्जुन परी अक्षय न करा न म्हणवणे समर्थ जे जे करी ते ते न हो हे चराचरी.
काही.
तुम्ही संत तया परी बोलावा माते. आता बोली जतसे ऐका हा गीता भावनिका जो श्री वरकुंठ नायका मुखवणे निघाला. बापा बापा दिघा जो वेदी प्रतिपाद्य देवता तो श्रीकृष्ण वक्ता जय ग्रंथे तेथीचे गौरव कैसे नावचे जे श्री शंभूचे मात नागवे ते आता नमस्कारी जे जीवे भावे हेची भले. मग ऐका तू किरटी घालून विश्वरूपी दिठी पडिले कैशी गोठे करिता झाला. हे सर्व हे सरस्वरू ऐसा प्रतिगत जो पती करू तो बाहेरे अगोचरू लोचनाशी. हे जीवांतुडे चाड परिदेवाशी सांगता साकड का जे विश्वरूप गोड कशाने पुसावे. म्हणे मागा कोणी काही जे पडियंते पुशिले नाही ते सहसा कैसे काही सांग.
जरी सलगीचा सांगू
तरी काय ऐकून अतरंगू परी तेही प्रसंगो बेहाला पुसो. माझी आवडे तैशी सेवा झाली तरी काय होईल गरुडाचे येतुले परी तोही हे बोली किरीची ना. मी काय सनकादिका होणे जवळा परी याही नगवेची हा चळा. मी आवडे न काय प्रेमळा गोकुळेचे आयसा. तया तेही लेकुरपणे जखविले काचे गर्भवासही साहिले परी विश्वरूप हे राहाविले न दावीची कवना. आठायवरे गुज याची अंतरीचे निज ते निवरावरी मज पुसे पा.
आणि न पुसेची जरी म्हणे
तरी विश्वरूपी देखली अविने सुख नोह्याची परिजिने ते उपाय. म्हणून आता पुसो आळुमाळसी मग करू देवा आवडे तैसी येणे प्रवृत्तले आजसी पार्थू बोला. परी त्याची देऊन
भावी जे एका दोन सवे
दाती विश्वरूपा गवे झाडा देऊनी. आहो वासरू देखलियासाठी धेनु खडबडोनी मोठे उठी मग असताना मुखाची भेटी काय पाना धरे. पहा पा तया पांडवाचे निनावे जो श्रीकृष्ण राणी प्रतिपाळू धावे तयाचे अर्जुन जव पुसावे तव साहिल काही. तो सहजे स्नेहाचा अवतरण निळचे घातले ऐशी मिळविणे वेगळेपण उरेची हो. म्हणवणे अर्जुना बोलावलास विस्वरूप दाविला पैसा तोची पहिला प्रसंग ऐसा ऐकीचे तरी.
सरिसा
उवाच मदनुग्राह्य परमं गृह्यमध्यात्मसन्नितं त्यक्त्वोक्तं वचस्तेन मोहोऽयं विगतो मम. मग पार्थुदेवा ते म्हणे, जे तुम्ही मज कारणे वाचा केले जे बोलणे कृपानिधे, ते महाभूते ब्रह्मे आटती, जीव महदादींचे ठाई फिटती, ते जे देव होऊनी ठाकती, ते विसवणे.
तो हृदयाचे परीक्षवरी
रोविले कृपण्याच्या परी शब्द ब्रह्मासही चोरी जयाची केले, ते तुम्ही आजी आपुले मज पुढा हे फोडिले, जया अध्यात्म वाढिले ऐश्वर्य ते वस्तू मज स्वामी एकी हेळा दिदली तुम्ही, हे बोलो तरी आम्ही तुझ पावणे कैचे. परे साचचे महामोहाचे पुरी उडाले या देखोनी श्रीवरी, तुवा आपण अपे घालोनी श्रीहरी मग काढिले माते. एक तो वाचने काही विश्वी तुझ्याची भास नाही, की आमुचे कर्म पाही जे आम्ही अतिपणे. मी जगी एका जुनू ऐसा देही वाय अभिमानू, आणि कौरवा ते स्वजनू आपुले म्हणे. यावरे या मी ते मारिन म्हणे तेने पापे तेरे घेण, ऐसे देखत होते दुःख स्वप्न तोचे देव गंधर्वाच्या वस्ती सांडोणी निघाली लक्ष्मीपती, होतो उदकाच्या ते रोहिणी पिता. जी परिलहरी हृदयाचे ऐसे बाय मृतय जीवाचे श्रेय तुवा घेतले. आपुले प्रतिबिंब नेनता सिंह कुहे घालले देखुनी आता, ऐसा धरी जे दिव्यानंता राखिले माते. एरवे माझा तरी तुलेवरी येत निश्चय होता अवधरी, जे आताची साताय सागरी एकत्र मिळीजे, जे जगचे अवघे बुडावे वरी आकाशही तुटोनी पडावे, परी झुंजणे न घडावे गोत्रचे जिम्म. ऐसे अहंकाराची आवाडी मी आग्र जळी धरी होती बुडी, आगची तुझ बळाये रवे काळी कवनो माते. नाथिले आपण पायक मानिले
आणि जितुया नाम गोत्र ठेविले.
थोर पिशे होते लागले परी राखिले तुम्ही, मागा जळत काढिले जोहरी, तै देहासी भय अवधारी. आता हे जोहरवारी दुसरी चैतन्य सकट, दुराग्रह हिरण्याक्ष माझी बुद्धी वसुंधरा सुदली काखे, मग मोहाचे वास निघोनी केला.
येत तुझे गोसावीपणे
एक वेळ बुद्धीच्या ठाणी येणे, हे दुसरे बरा होणे पडिले तुझ, ऐसे अपार तुझे केले. एकी वाचा काय मी बोले, परी पाचही पालव मोकलिले मज प्रती. ते काही न वाया, भले येस फावले देवराया. हे साध्यंत माया निरसली माझी. आजी आनंद सरोवरीचे कमळे, तैसे हे तुझे डोळे. आपुल्या प्रसादाची रावळे जया लागी करीती. आहो तयावरी आणि महाचा भेटी. हे कासया बाबळी गोठी, हे उती मृगजळाचे वृष्टी वडवानळेसे. आणि मी तव दातारा, एक रुपेचे आरे गुणे गाभारा. घेता आहे चारा ब्रह्मरसाचा, तेने माझ्या जो मोहे जाये. येथ विस्म काही आहे, तरी उद्धर लोकी तुझे पाय शिवतले आहाते. भवाप्ययो हि भूतानां स्रोतो विस्तरशो मया त्वह कमलपत्राक्ष महात्ममपि चाव्ययम्.
पै कमल तोंडसा सूर्यकोटी तेजसा.
मिया तुझापासून महेशा परिशिले आजी. इय भूते जया परी होती अथवा लया न जाती. जे मज पुढा प्रकृती विवंचिले देवे. आणि प्रकृती किरवना दिदला, परिपुरुषाचा ठाव दाविला. जयाचा महिमा पांघरुणी झाला दडते वेदू.
का धर्मायच्या रत्नांचे
ते तिचे प्रभेचे पाय ओळगे म्हणून. ऐसे आगाध महात्मे जे सकळ मळाचे जे स्वात्मा ते परिदाविले. तैसे फेरू फिटले आभाळी दिठी रिगे सूर्य मंडळे. का हाते सारुणे बाबुळे जळ देखीजे. ना तरी उकलतया सापळचे वेडे. जैसे चंदना खेव देणे घडे. आता सिंपळे मग चढे निधान हाता. तैसा प्रकृती आड होती, ते देवाची सरोने परवती. मग परमतत्व माझे मती शेजार केले. म्हणून हे विषयाचा मज देवा भरवसा की झाला जीवा. परी आणि कहे कहेवा उपनला असे. तो भिडा जरी म्हणे राहो, तरी अनाकवना पुसो जाऊ. काय तुझ वाचून ठावो जाणता हो आम्ही. जळचरू जळाचा अभाव धरी, बाळक स्तन पाणी उपरोध करी.
तरी तया जियान्या श्री हरी
अनउपाय असे म्हणवणे भीड सांकड धरवे. जीवावडे तेही पुढ तवर आहे म्हणतले देवे चाड सांगे. एवमेतद्याथ त्वं आत्मनां परमेश्वर द्रष्टुमिच्छामि ते रूपम ऐश्वर पुरुषोत्तम. मग बोलिला तो किरीटी, म्हणे तुम्ही केली जे जग त्या प्रतितीची दिठी निवाली माझी. आता जयाचे निसंकल्पे हे लोक परंपरा होय हरपे. जया ठाया त्या आपण पे मी आयशे म्हणती. हे मुदल रूप तुझे
हन चतुर्भुजे.
सूर्यका व्याजे घेऊ घेऊशी पै जळशेनाची आगोनिया का मत्स कुर्मय्या मिरवणिया खेळू सरलिया तू गुणिया साठ विशी जेथ हृदय जे गाती योगी हृदय रिगुणे पाहती तया ते सनकादिका ते पोटाळूनिया ऐसे आगाध जे तुझे विश्वरूपकानी ऐकीजे ते देखावया चित्त माझे उतावीळ देवा. देव फेडून या साकळ लोभे पुसली जरी चाड तरी हेची वाड आरती जे मज मी विश्वरूपा घबे माझे दिटीशी गोचर व्हावे ऐशी थोरा सजीवे बांधोनी आहे. मन्यसे यदि तत्स्वक्यं मया दृष्टुमिति प्रभो योगेश्वर ततो मे त्वं दर्शयात्मानमव्ययम्.
परी अनेक एक येथ शारंगी.
तुझ विश्वरूपा ते देखाव्या लागी पयोग्यता माझे अंगे असे की नाही हे आपले आपण मी नेणे ते का नेनशी जरी देव म्हणे तरी तर काय जाणे निदान रोगाचे आणि जे आरतीचे निपिडी भरे आरतो आपुले ठाकी पै विसरे तैसा नेले म्हणे पुरे समुद्र मज ऐसा सचाडपणेचे भुली न सांभाळावे समस्या आपुली आलागी योग्यता जी माऊली बालकाची जाणे तया परी श्री अर्जुना विचारी जे माझी संभावना मग विश्वरूप दर्शना उपक्रम कीजे तरी ऐशी जे कृपा करी एरवी नव्हे माझ्या मनात अवधारा वाया पंचमा लोपवधिरा सुख केवते देणे एरवी केले बापूचे तृषे मेघ जगा पुरते काय वर्षे न झाली अवृष्टी उपके जरी खडकी होय चकोर चंद्र अमृत फावले एरा आपण वाहुने काय वारले परी डोळ्या विना पाहाले वाया जाये म्हणून विश्वरूप तू सहसा दाविकी रहा भरवसा हा जे कडाडा आणि घायसा मजनी तो वावले तुझे अवधारे जाणे स्वतंत्र देवान मनशी पात्रा पात्र पै कैवल्याशी पवित्र जय वैरी दिधले मोक्ष स्वार दुखी होय परितोही अपराधी तुझे पाय म्हणवणे धाडीशी जेत जाय पायु कुजया तुवा सनकादिकाचे नियमाने सायुज्य सौरस दिदला पुतने ते विषाचे निस्तान पाने मारू आले हा गा राजसूया
यागाच्या सभासदी
देखता त्रिभुवनाची मांदी कैसा शतद्रुवाकी शब्दी निस्तुजराशी ऐशी अपराधाचे शिशुपाळा आपण पेठाव दिदला गोपाळा आणि उत्तरच्या बाळा काय ध्रुवपद चाड तो वनाला याची लागी जे वैसा पितयाच्या उत्संगी की तो चंद्र सूर्यादिकापासून जगी खलाब्दू केला. ऐसा वर्ण्या सकळा देता एकची दोसाळा पुत्र अडविता ज्या आपण पेदेशी जेणे उरे हानितलाशी पांपरा तयाचा चरण वाहसी दातारा अजून वैराग्याच्या कलेवरा विसमचना ऐसा प्रयाचा तुझा उपकार तो आपात्री उपरी उदारू दे दान म्हणून आवडे झाला शिबळीचा तोंते आराधिना ऐके होती पुसा बोलावित कौतुके तिय वैकुंठी तुवा गणिके सुरवाडू केला. ऐसा पाहुणे वायणे मिशे आपण पे देव लागली वने वशे तो तुका नारिशे मज लागी करीशी. हा गादुभतयाचे ने पवाडे जे जगाची पिढी साकडे ते कामधेनूचे पाडे काय केले देवी म्हणून म्या जे बनविले काही ते देव दाखविले हे किरण आहे परी देखावया लागी देई पात्रता मज.
हे विश्वरूपा कळे ऐसे जरी जाणसी माझे डोळे आरतीचे डोहळे पूर्वी देवा.
आयशी ठाय ठाव विनंती जव करू सरला सुभद्रापती तव तया षडगुण चक्रवर्ती सहावेची ना तो कृपाणयाची सोळू आणि जवळ आला वर्षा काळू नाना श्रीकृष्ण कोकिळू अर्जुन वसंत ना तरी चंद्रबिंब वाटुळे देखोणे श्री सागर उचंबळे तैसा दुहेणीवरी प्रेम बळे उल्लसितो झाला.
टोपे गांजोनी म्हणितले कृपाय.
पार्था देख देखा मुपे स्वरूप माझे एकाचे विस्वरूप देखावे आयसा मनोरथ केला पांडवे की विश्वरूपमय आघवे करुणी घातले. बाप उदार देव अपरिमतु याच स्वच्छ सदोदितु आशे सहस्त्रवरी देतो सर्वस्व आपुले. आहो शिष्याचे डोळे चोरिले वेद जया लागी झखविले लक्ष्मी निराविले जिव्हारजे. हे आता प्रगटुने अनेक धरा करीत विश्वरूप दर्शनाचा धंदा बाप भाग्य अगाधा पार्थाचिया. जो जागत स्वप्न अवस्था जाये तो जेवी स्वप्नीचे आघवे होये देवी अनंत प्रगट आहे आपणाची झाला. ते सहसा मुद्रा सोडली आणि स्थूळ दृष्टीची जवनिक फेडिली किंबहुना उघडिले योग सिद्धी. करी हा हे देखले आहे ऐशी सोच न करी काही एक सरा म्हणत पाही स्नेहातुर. अनुवाच पश्य मे पार्थं रूपाणि शतसो सहस्रशः नानाविधान दिव्यानि नानावर्णाकृतीनि च. अर्जुना तो एक दावा म्हणितले आणि मी तेची दाऊ तरी काय दाविले. आता देखे आगवे भरिले माझ्याचे रूपे एके दृश्य एके स्थुळे एके एके विशाळे पृथुतरे सरळे अप्राप्त एके एके अनावर प्रांजळे व्यापाराचे एके निश्चळे उदासीन स्नेहाचे तीव्र एके एके धृणीचे सासरे असलगे एके आगदे एके उदारे अतिबद्धे क्रुद्धे केले एके शांती सन्मय स्तब्धे एके सानंदे गर्जिती निशब्दे सौम्य एक ऐसे अभिलाष विरक्त उन्निद्रिते एके निद्रिते परितुष्टे एके आर्ते प्रसन्ने एके एके अशस्त्रे सशस्त्रे एके रौद्रे अतिमित्रे भयानक एके विचित्रे सुरक्षे एके एके जनन लीलाविलासे एके पालनशीले लालसे एके संहारसे सावेसे साक्षीभूते एके.